आमचे फॉलोअर्स जरी कमी असले ना, गॉड फादर आहेत, त्याच्यामुळं गप राहायचं आणि डायलॉग कधी सोडतोय.
Once more, once more, once more.
आमचे फॉलोअर्स जरी कमी असले ना, गॉड फादर आहेत, त्याच्यामुळं गप राहायचं आणि डायलॉग कधी सोडतोय.
जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमच्या लाडक्या भावाचं युट्यूब चॅनल Vedant Editing वर लेखांना इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तर फायनली मित्रांनो, आजचा जो काही व्हिडिओ आहे तो एकदम जबरदस्त. या सॉन्गवरती आजचा व्हिडिओ पण बनवलेला आहे, तर व्हिडिओ एकदम जबरदस्त झालेला आहे. तर एक व्हिडिओ लाईक प्रत्येकाने करा आणि जर तुम्ही चॅनलवरती नवीन पहिल्यांदाच आला असाल तर आपल्या Vedant Editing यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नक्की करून घ्या, कारण मित्रांनो आपण आपल्या चॅनलवरती अशा प्रकारे Instagram trending reels एडिटिंगचे V N Q R codes देत असतो. तर सोबतच मित्रांनो, या व्हिडिओला लागणारा व्ही एनचा क्यू आर कोड या व्हिडिओमध्ये कुठेही दिसणार आहे, तर व्हिडिओ जराही स्किप न करता पहा. तर चला मित्रांनो, जरा वेळ घालवता आपण आपल्या आज व्हिडिओला सुरुवात करूया. तर सगळ्यात पहिल्यांदा मित्रांनो आपल्याला प्ले स्टोअरवरून व्ही एन ॲप डाउनलोड करून त्यानंतर ना आपला जो फोटो सिलेक्ट करायचा ना तो गॅलरीमध्ये सिलेक्ट करायचा. मला हा फोटो सिलेक्ट करायचा. गॅलरीमध्ये आल्यानंतर ना ते एडिटवरती क्लिक करून ते रेशोज दिसतील मित्रांनो. हे रेशो आहे ना नऊ बाय सोळाचा रेशो ठेवायचे. त्यानंतर ना ते सेव्हवरती क्लिक करायचे. त्यानंतर हा फोटोच आपल्याला व्ही एन क्यू आर कोडमध्ये रिप्लेस करायचे. तर आता व्ही एन ॲप ओपन करून ते थ्री डॉटच्या शेजारी स्कॅनरचं ऑप्शन आहे याच्यावरती क्लिक करायचे. त्यानंतर ना परमिशन अलाव करून जे कोपऱ्यातल्या अल्बमच्या ऑप्शनवरती क्लिक करून मी जो व्ही एनचा क्यू आर कोड दिलेला आहे ना तो सिलेक्ट करून घ्यायचा आहे. तो V N Q R code व्हिडिओमध्ये कुठेही दिसणार आहे, तर इथे डाउनलोडवरती क्लिक करायचे. त्यानंतर ना आपली ड्राईव्हचे फोल्डरसुद्धा डाउनलोड करून घ्यायचे. या डाउनलोडवरती क्लिक केल्यानंतर डाउनलोड एनिवेवरती क्लिक करायचे. तर बघू शकता मित्रांनो, इझिली डाउनलोड व्हायला सुरुवात होईल.
आमचे.
डाउनलोड झाल्यानंतर ना आता जो आपण नऊ बाय सोळाच्या रेशोमध्ये फोटो क्रॉप केला तो रिप्लेस करून घ्यायचा, त्याला सिलेक्ट करून त्यानंतर ना नेक्स्टवरती क्लिक करायचे. तर बघू शकता मित्रांनो, इझिली अशा प्रकारे व्हिडिओ बनवून रेडी होऊन जाईल. तर इथे शेअरच्या ऑप्शनवरती क्लिक करून एक्सपोर्ट क्वालिटी, व्हिडिओची क्वालिटी वाढवून एक्सपोर्टवरती क्लिक करायचे. तर इझिली आपल्या गॅलरीमध्ये हा व्हिडिओ सेव्ह व्हायला सुरुवात होईल. तर आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच. आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि असेच व्ही एनचे क्यू आर कोड पाहिजे असतील तर या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर भेटूया पुढच्या आणि नवीन इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तर पुढच्या व्हिडिओपर्यंत जय शिवराय, जय महाराष्ट्र.